माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलगा 12वी उत्तीर्ण झाल्यावर तो नीटची तयारी करत होता. त्यातून अरविंद गोविंद चंडक, राहणार साई सत्यम रेसिडेन्सी, भवानीपेठ या संशयित आरोपीने परीक्षेत गुणवत्ता वाढवून देण्याचे आमिष दाखवले. त्याच्यावर विश्वास ठेवून मेहदी अली इकराम सय्यद, राहणार टिळकनगर, मजरेवाडी यांनी चंडक यास 1 कोटी 10 लाख रुपये दिले. पण त्याने ना परीक्षेत गुण वाढवले ना तो पैसा परत दिला. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टिळकनगरातील मेहदी अली सय्यद, वय वर्ष 47, यांचे सात नावाचे स्वतःचे हॉस्पिटल आहे. त्या ठिकाणी पगारावर डॉक्टर्स काम करतात. त्यांच्या मुलाचे 12वी झाल्यावर तो डॉक्टर होण्यासाठी नीटची तयारी करत होता. त्यावेळी चंडक यांच्या चालकाने नीटच्या संदर्भात सय्यद यांची माहिती सांगण्यास सांगितली. त्यानंतर सय्यद यांनी चंडक यांशी संपर्क साधला व त्यांच्यात भेटी झाल्या. कर्नाटकातील बेळगाव येथील नीटचे नियोजन आपल्याकडेच असल्याचे चंडक यांनी सय्यद यांना सांगितले. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून सय्यद यांनी रोखीने व ऑनलाईन पद्धतीने 1.5 वर्षामध्ये तब्बल 1 कोटी 10 लाख रुपये चंडक यास दिले, असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले आहे. पण आता सध्या चंडक पसार झाला असून त्याने पैसे द्यायला टाळाटाळ केल्याचेही सय्यद यांनी पोलिसांना सांगितले. पोलिसांनी सय्यद व चंडक यांचे बँक स्टेटमेंट मागवले असून चंडक यांनी ते पैसे पुढे कोणत्या खात्यात वर्ग केले याचा तपास पोलीस करीत आहेत. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.